12 जानेवारी अर्थात स्वामी विवेकानंद यांची जयंती. या निमित्ताने देशात युवा दिन साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने मागील 27 वर्षापासून केंद्र सरकारच्या माध्यमातून राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन केले जाते. यंदाच्या वर्षी या महोत्सवाचं यजमानपद महाराष्ट्राकडे आणि विशेषतः नाशिककडे प्राप्त झालं आहे. याच निमित्ताने आता प्रशासनाकडून जोरदार तयारी केली जात आहे. दोनच दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या तयारीचा आढावा घेतला होता. तसेच 12 जानेवारी रोजी या महोत्सवाच्या उद्घाटनासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील नाशिकमध्ये दाखल होत आहेत. याच निमित्ताने तयारी कुठपर्यंत आली आहे, तसेच कार्यक्रम कशा स्वरूपाचा असणार आहे, 12 ते 16 जानेवारी दरम्यान होणाऱ्या या कार्यक्रमात कुठल्या कुठल्या गोष्टींचा समावेश असणार आहे, नाशिकला याचा कसा फायदा होणार आहे, या अनुषंगाने माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी क्रीडा आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांनी अधिक माहिती दिली.
27वा राष्ट्रीय युवा महोत्सव हा नाशिकमध्ये होतोय आणि अनेक वर्षानंतर महाराष्ट्राला बहुमान मिळालेला आहे आणि त्याचा आम्हाला खूप आनंद होतोय. या महोत्सवामध्ये हा 12 जानेवारी माननीय विवेकानंदांच्या जन्मदिनी हा उत्सव सुरू होईल आणि 16 तारखेला त्याची सांगता होईल. 12 तारखेला या उत्सवाचं उद्घाटन माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी पूर्ण भारतातील वेगवेगळ्या राज्यामधून आणि केंद्रशासित प्रदेशांमधून साधारणपणे 7,500 युवक युवती यामध्ये येतील आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. त्यात काही स्पर्धात्मक कार्यक्रम आहेत, काही अस्पर्धात्मक कार्यक्रम आहेत. स्पर्धात्मक कार्यक्रमामध्ये folk song, folk dance, photography competition, poster making, story writing वगैरे वगैरेचा समावेश आहे. तर अस्पर्धात्मक कार्यक्रमामध्ये सुविचार, युवाकृती किंवा यूथ कन्व्हेन्शन याच्यासारखा समावेश आहे. तर नाशिकमधील वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. उदाहरणार्थ कालिदास आपलं कलाग्राम कला जसं मंदिर आहे, थोरात ऑडिटोरियम आहे, नंतर तुमची म्युझियम जे तुमच्या नाशिकमधलं उधोजी म्युझियम, त्या ठिकाणी पण कार्यक्रम होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हनुमान नगरमध्ये आम्ही महायुवा ग्राम त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्या ठिकाणी युवा सुविचार, युवा कृती, फूड फेस्टिवल हे कार्यक्रम होतील. या ठिकाणी नाशिककरांच्या वतीनं नाशिककरांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या कॉलेजेसमधले साधारणपणे 400 युवक युवती या कार्यक्रमामध्ये व्हॉलेंटियर म्हणून काम करतायत. या सर्व येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणं, त्यांची सगळं व्यवस्था करणं, वेगवेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन करणं हा खूप मोठा अनुभव त्यांना मिळेल. याचबरोबर या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की नेहमी घडणाऱ्या नॅशनल युवा फेस्टिवलच्या कार्यक्रमाव्यतिरिक्त आपण महायुवा एक्सपो हा एक एक्सपो नाशिकमध्ये घडवून आणतोय आणि त्याच्यामध्ये science and technology, art and culture, innovation and entrepreneurship, एन्व्हायरमेंट अँड सस्टेनेबिलिटी आणि हेल्थ, वेलनेस आणि स्पोर्ट्स या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या प्रतिष्ठित संस्था, प्रतिष्ठित व्यक्ती, प्रतिष्ठित कंपन्या, स्टार्टअप हे सगळे स्टॉल्स आपण उभा करतो आहोत आणि त्या सर्व मंडळींना भेटण्याची संधी नाशिककर युवक युवतींना मिळणार आहे. तर मला वाटतं आणि त्याचबरोबर आपण मिलेटचा खूप मोठा उत्सव करतोय, कारण आपल्याला मिलेट ही थीम मिळाली होती. हे यावर्षी मिलेट वर्ष असल्या कारणानं आपण मिलेटचे पण काही चांगलं काम करणाऱ्या संस्था आणि व्यक्ती महाराष्ट्र एक्सपोमध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर आपण जो फूड स्टॉल करतोय त्याच्यामध्ये सुद्धा मिलेटनी तयार होणारे जे काही खाद्यपदार्थ आहेत त्याचाही आनंद आपल्याला लुटता येईल. दररोज संध्याकाळी 6 वाजता 12 तारखेला तपोवन येथे आणि इतर वेळेला 13, 14, 15 हे महायुवाग्राम हनुमाननगर येथे दररोज 2 ते 2.5 तासाचा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. त्याच्यामध्ये अनेक प्रसिद्ध कलाकार याच्यामध्ये येतील आणि नाशिकचे काही स्थानिक कलाकार पण असतील आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या राज्यातील युवक व युवतीसुद्धा आपली कला त्या ठिकाणी ते प्रदर्शित करतील. तर मला सर्वांना विनंती करायची आणि आवाहन करायचे, आपण हे उत्सव जो आहे याचा आनंद घेऊया. सर्व युवक युवतींनी आणि इतर सर्व नाशिककरांनी जरूर या कार्यक्रमामध्ये यावं आणि सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. पंतप्रधानांचा दौरा जो आहे तो नाशिकमध्ये 12 तारखेला होणार आहे आणि त्यामध्ये पंतप्रधानांचं आगमन झाल्यानंतर पंतप्रधान एक रोड शो करतील आणि त्यानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. साधारणपणे 2 तास पंतप्रधान महोदय नाशिकमध्ये असतील. त्यांचा कार्यक्रम निश्चित होतोय. मला वाटतं उद्यापर्यंत कार्यक्रम निश्चित झाल्यानंतर आपल्याला त्याची कल्पना दिली जाईल.
सप्रेम मराठीसाठी अजिंक्य बोडके, नाशिक.